मागच्याच विधानसभेमध्ये राजाभाऊ मुंडे यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे माझ्या विरोधात उभे होते. पण राजकारणामध्ये विरोध हा कायमस्वरूपी करायचा नसतो, कधीतरी विरोधकांना बरोबर घेऊनही राजकारण करायचं असतं. गेल्या पंचेचाळीस वर्षात मराठा समाजावर, बहुजन समाजावर जो काही अन्याय झालेला आहे मंत्रिपद मिळण्याच्या बाबतीत, कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची, ती वस्तुस्थिती मी विशद केली. बाकी काही त्याच्यामध्ये काही कोणाला घेरण्याचा, काहीतरी कोणाला आडवं येण्याचा प्रश्न आहे असं मला वाटत नाही.
तर अशी चर्चा होते.
नाही, मी तर त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, त्यांच्या मंत्रिपदाला शुभेच्छा दिल्या आहेत. त्याच्यापेक्षाही मोठं पद त्यांना मिळावं, महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी मिळावी, अशा शुभेच्छा मी दिलेल्या आहेत. त्यामुळं त्यांच्या मंत्रिपदाला मी आम्ही विरोध करतोय असं नाही. प्रत्येकजण आपापली बाजू राजकारणात मांडत असतं. एखादी बाजू मी मांडली, या ती वस्तुस्थितीवर आधारित बाजू मांडली, मी काही कपोकल्पित काही कथा सांगितलेली नाही. गेल्या पंचेचाळीस वर्षात मराठा समाजावर, बहुजन समाजावर जो काही अन्याय झालेला आहे मंत्रिपद मिळण्याच्या बाबतीत, कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची, ती वस्तुस्थिती मी विशद केली. बाकी काही त्याच्यामध्ये काही कोणाला घेरण्याचा, काहीतरी कोणाला आडवं येण्याचा प्रश्न आहे असं मला वाटत नाही. हो, बरोबर आहे तुमची माहिती. काल परवाच्या दिवशी, काल का परवाच्या दिवशी आम्ही राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. राजाभाऊसोबत जवळजवळ वीस पंचवीस पदाधिकारी धारूर आणि वडवणी तालुक्यातले त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या सर्वांनीच इच्छा व्यक्त केली की इथून पुढं दादांच्या नेतृत्वामध्ये यामध्ये काम करायला त्यांनी तयारी केलेली आहे. आणि त्याप्रमाणे आता सात तारखेला वडवणी येथे त्यांच्या पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम आदरणीय अजितदादाच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसमोर वडवणीचे मुंडे समोर येत आहेत असं समजतं.
नाही, असं आहे पहा, एक तुम्ही प्रत्येक गोष्टीत राजकारण बघता. याच मागच्याच विधानसभेमध्ये राजाभाऊ मुंडे यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे माझ्या विरोधात उभे होते. पण राजकारणामध्ये विरोध हा कायमस्वरूपी करायचा नसतो, कधीतरी विरोधकांना बरोबर घेऊनही राजकारण करायचं असतं. त्याच्यामुळं कोणाला शह देण्यासाठी नाही, तर माजलगाव मतदारसंघातली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे हा निर्णय होतोय आणि ह्याची सुरुवात फार पूर्वी झाली. सहा महिन्यापूर्वी जेव्हा वडवणी शहरातले सगळे विकास कामं ठप्प झाली होती आमच्या अंतर्गत भांडणामुळं, त्यामुळं आम्ही एकत्रित बसलो आणि वडवणी शहराचा विकास व्हावा याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा एकत्रित आलो. आणि आता नगरपंचायतमध्ये जे काही नगरसेवक आहेत, आमच्या गटाचे नऊ नगरसेवक आणि त्यांचे आठ नगरसेवक असं एकत्रित काम करतायत आणि निश्चितपणानं त्यामुळं जो काही विकास निधी जवळजवळ साठ कोटी रुपयाचा माझं वडवणी नगरपंचायतला आम्ही आणलेला आहे, <clears throat> तो विकास निधी नजीकच्या भविष्यकाळात खर्च होईल आणि एक चांगल्या प्रकारचं शहर, नागरी सुविधांनी युक्त असं शहर बनवण्याचं आमचं स्वप्न आहे.